नमस्कार, मी Akshata Sawant. Akshata Sawant poems and vlogs या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. प्रथमतः तुम्हा सर्वांना आजच्या मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आज प्रसिद्ध कवी कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आपण मराठी भाषा दिवस साजरा करतो. तर दुपारी सांगितल्याप्रमाणे मी आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांचीच एखादी कविता तुम्हाला ऐकून दाखवणार आहे. तर विशेषतः मी या कवितेच्या प्रचंड प्रेमात आहे आणि ही कविता मला इयत्ता नववीमध्ये असताना मराठीच्या पुस्तकात होती. कवितेचं नाव आहे कणा आणि ही कविता वाचल्यानंतर मला कविता वाचायची आवड निर्माण झाली आणि कालांतराने ती आवड लिखाणात बदलली. तर मग करायची का सुरुवात आपल्या कवितेला? अहं, आपल्या म्हणजे कवी कुसुमाग्रज यांच्या कवितेला. पण कविता ऐकण्यापूर्वी तुम्ही जर माझं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन आधी माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि या कवितेवर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका, कारण ही कविता माझी नसून प्रसिद्ध कवी कुसुमाग्रज म्हणजेच श्री विष्णू वामन शिरवाडकर यांची आहे आणि त्यांची कविता कोणाला आवडणार नाही हे तर शक्यच नाही. चला तर मग कविता ऐकूया. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला मग हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आत्ता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, थोडा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवूनी फक्त लढ म्हणा.
धन्यवाद. तर अशी होती कवी कुसुमाग्रजांची कणा नावाची कविता, जी मला अजूनही प्रचंड आवडते. तर ही कविता तुम्ही यापूर्वी ऐकली आहे का? किंवा जर ऐकली नसेल आणि ती तुम्ही आत्ता ऐकली असेल तर तुम्हाला ही कविता कशी वाटली हे मला नक्की सांगा.